बाटली खिशात ना हालायची नाही मग परत.
मला सांग, मुंगळ्या झाडालाच बांधतो.
अरे देवा, अरे पण आता मंगळ पण राहिलं नाही तर की.
होय. मुंगळ्याच्या झाडाला तुम्ही बांधा, मी मटक्या झाडाला तुम्हाला बांधती.
<laughs>
इकडे लगेच तोंड चालतं या.
मग बहिणीची माहिती त्याला जरा त्याचा.
हा. मग त्यांना बी कोणतर बहीण असेल, ध्यानात राहू द्या.
हाय म्हणून तर बोलते ना वा, हाय इकडं कसं वाकून हळूच चालू आहे.
हा. हं.
आहा.
काय आता बहीण माझी बोलती म्हणलं मी काय वाकून बघणारच आहे. तुम्ही बहीण भाऊ काय करताय ते?
काय करायचं आम्ही तुमच्या पुढे जायचं आम्ही?
हा?
हं.
हा.
आ जाय ना तुमच्या पुढं.
आई तर गाडीत दोघांना का नाही बांधीन या हुकाला.
कुठं उकाला बांधीन काय?
हा.
अव
इकडे एक हात आणि इकडे एक हात बांधल्यावर का करते बघू बर बिचारी इथं. हा.
<laughs> इकडे एक हात आणि इकडे एक हात. मी काय प्या दमानं प्या, ठसका लागल, दमानं प्या.
काहीच राहिलं नाही ह्याच्यात.
घेऊ द्या का एक बाटली अजून?
घ्या की, असली नाही मला आता काय ह्यानं काय सुद्धा होईना झालंय.
अयो मग काय व्हायची पाहिजे लाय काय? <laughs> होय भाऊ, व्हायची बाटली पाहिजे काय?
हं? काय करायचं म्हणजे मला हाय पोट भरून मिळतंय ते पुन्हा मिळायचं नाही.
हा
हा.
काय झालं लय गप आहे आज?
हं?
आज अंग पण गरम लागायला लागले, काय भानगड आहे? आ
ऊन लय पडलंय.
उन्हान व्हायला लागले काय तसं?
हं.
काय खरं नाही. तर मित्रांनो आलतो सजाने सहज गाठ भेट झाली. तुम्ही माणसाला कुठं तर आम्ही चाललो या, तर तसं काय नाही.
वाहनं येते ती म्हणून गाडीत बसलोय.
हा यायची ती गाडी तिकडे जायचं आहे दुसरीकडे म्हणून थांबलोया, तसं काय नाही. मग आता आलंय म्हणल्यावर म्हणलं जरा बसूया, स्प्राईट फ्रीट पिऊया. मी स्प्राईट पिते, मी काय टिंग ही पियत नाही, कारण की अजून तर कवा पिल नाही, माहित नाही कसं लागतंय कसं ना.
लय गुळमाट लागतंय ते.
अगं नवरात येतच नाही तुला तर.
नवरा देत नाही वे.
नवऱ्यानं नुसतं स्वतःच घर बघा, पोट भरायचं ठरलं.
नाही, स्वतःच घर भरायचं का पोट भरायचं?
<laughs>
पोट भरायचं.
पोट भरायचं आहे.
आता
लय स्वार्थ,
पोट म्हणजेच घर तुमचं.
माझ्या एकले पोटामाग तीन पोट आहे ते, मला त्यांची भरली शेवटी एकलेच भरता येत नाही.
लय स्वार्थ, लय स्वार्थी आहे नवरा तसा.
काय एवढं करून देखील स्वार्थीच आहे म्हणते ती बा.
ए, का केलं आमच्यासाठी? का केलं?
काय पाहिजे चला,
का गेलं?
का केलं?
चार पायाच कापतो चला.
हा, त्या का पाऊस द्या ना या. असं काय म्हणताय का घालू या अर्धावर तोळा?
अयो <laughs>
थांबाई मग आता असं करा, मोठं काहीतरी काय काढावं लागल तेव्हा मग ती अर्धाभर तोळा येईल.
आणि ते मेहुणा एवढा मोठा पण नाही गिरे अर्धा तोळा घालायला. होय
लय अवघड कंडिशन आहे.
कशाची अवघड आहे इथं तर असं सुंदर झाल्यागत झालंय बघा. एक नाही दोन नाही, ऊन पडलंय.
ऊन पडलंय,
काय झालं की ऊन पडलंय, काय झालं की ऊन पडलंय.
ऊन पडलंय, पाऊसही नाही.
तर मित्रांनो लय दिवसात ना गाठ भेट पडली आपली. दोनदा मी घरी गेलती पण या दोघांची काय गाठ भेट माझी झाली नाही,
नंतर वाटव घेतली.
म्हणून तर आपल्या वाटेवर गाठ घेतली.
बसावं म्हणलं जरा बोलावं करावं म्हणून गेलते, पण काय करायचं, काय ना काय काम असते ती प्रत्येकाच्या माग, तशी ह्यांच्या माग काम आहे ती.
काम असतंय व, कामाशिवाय पोटाला भाकर मिळत नाही आमच्या. काय सांगायचंय तुम्हाला?
आणि तुमच्या मिळत नाही आणि माझ्या मिळते नाही काम केल्यावर.
होय.
आ?
तुमच्या जरशा आहे त्या नुसत्या.
कशाच्या त्या 2 लिटर दूध देत नाही ते आमच्या जरश्या. काय सांगायचं तुम्हाला, 5 जरश्या आहे त्या, त्याचं 10 लिटर दूध जात नाही.
तुमच्या एका जागेवर बसून खाते, आमच्या रानावर हिंडावं लागतंय जरशा.
अहो मी पण हिंडवते की वा, माझी एवढी एवढी लेकरं सुद्धा बसत नाही, ती काम करते ती.
तुम्हाला काय वाटतं हे आमचं लेकरू बसतंय?
आ तुमचं लेकरू पण नव्ह काय असं करतय या, दमवतय या.
अव दमवत नाही, शर्ट हाणून आणतंय ते लेकरू.
बाया मग चांगलं काम करतय घ्यावं.
मग
मग लय
आता त्या दिवशी आपण गेलतो, बापूराव मसर राखत होता.
बापूराव मसर राखत नव्हता, बापूराव वाट सोडून मसर गेलेली वाटेला हाणत होता.
हा.
वाट सोडून गेलती दुसरीकडे, ती वाटेला नीट हाणत होता.
त्याला नियमातनच करायचं पटत त्याला, नियमाच्या बाहेर गेलं का मग त्याला चालत नाही, मग काठी हाणत मग चांगली आहे ना बापर.
हा चालत नाही. बापू हाय पुढं बसलाया, भाव हाय पुढं, आम्ही तिघ बसलोय पुढं, कारण की मोर तिघ बसत नाही, ती दोघच बसती ती.
म्हणून आम्ही
माग बसलोय म्हण, पुढं ते पुढं आपण बसल्यावर ते अजून काय पुढं बसायचे ते काय?
हा मिस्टेक झाली काय की पुढं म्हणली काय की मी काय नाही, मी पण जरा सुंद व्हायला लागली आता, काय कळ नाही मला असं का व्हायला लागलंय.
माझ्या शेजारी बसल्यामुळे
ह्यांच्या शेजारी भाऊज शेजारी बसते, त्यामुळे मी पण सुंद व्हायला लागली.
भाऊ जण सून केली तुम्हाला.
सुंद केली भाऊजन मला, भाऊज सुंद होईल का मला, सुंद करल भाऊज का?
दमान बोले भैया, कारपी वालू बघायला लागेल माझ्याकडे.
बघू दे कुठे गेलं ना ते,
गेलं तुमच्या गावाला.
गेलं ना कोण तर असेल मोठं माणूस.
मोठं काय ते आपल्या गावातले जायचे.
तुमच्या गावात लय मोठी माणसं आहेत वा,
आ मोठं कोण लय लय मोठी, प्रत्येकाला प्रत्येक झाला ती मोठा, आपल्याला का हो सांगा.
माणसं आहेत. तुम्ही का बार काय काय
मी पण मस्त उचीची उची आहे, मी का बारकी आहे तवा, नवऱ्यापेक्षा एक फूट उचीच आहे, काय सांगायचं तुम्हाला, मस्त उची मोठी लाट आहे.
मग तेच म्हणते. तुम्ही मस्त मोठं झालाय.
हा कशाच मोठं गरीब माणसं आहे आम्ही, कशाच मोठं
गरीब आहे म्हणून तर मोठं झालाय.
तेवढं
गरीब असणारा मोठा आहे म्हणल्यावर मग जास्त क्षेत्र जमीन असणारा ती गरीब झाला का?
माणूस गिंडरा सांगा.
ती एवढा गिंटर राहिला.
नवीन वर्षात काय तर गोडधोड करा, उशीरच्या न वरडून वरडून दमली, काय सांगायचं तुम्हाला. आणून लय चांगली गंमत केली, अजून किती उशीर वरडत होतो कोण आहे. तर मित्रांनो गंमत अशी झाली, व्हिडिओ चालू केला नाही, आम्ही उगं दोघे बोलतो या, आणून मागणं धक्का दिला त्यामुळे व्हिडिओ बंद झाला, आम्हाला काही कळलं नाही. बरं जाऊ द्या, नवीन वर्ष येत आहे, नवीन वर्षात काय म्हणजे गोडधोड काय करणार आहे
काय नाही करत, काय म्हणजे बिस्किट किलो बरं
का? बिस्किट काय चात घालून खायची ती का?
गोडच झालं किती.
तसं काय नसतंय, थोडं काय तर गोडधोड करायचं, गुलाबजामुन करायचं, बासुंदी करायची, पुऱ्या करायच्या ना का.
नका पुऱ्या
तर कोण कोण काय करतंय, कोंबडं कचकावतंय, बोकड कचकावतंय.
नाही नाही ते डिसेंबर मध्ये करते ते.
मग ते झालंच की आता डिसेंबर, मग सकाळी उठून नवीन वर्षच असतंय.
आदल्या दिवशी खायचं मटण शिजवून.
हे राहतंय ते म्हणजे शिळं राहतंय ते सकाळी उठून खातोयच घे आपण, टाकून द्यायचं.
आम्ही नाही ठेवत शिळं. 1 ते डिसेंबर 1 जानेवारीला खायचं नसतं.
कोण म्हणलं?
केक कापायचा.
जुन्या वर्षातलं जुन्या वर्षातच सोडून द्यायचं.
नव्या वर्षात
नवी जाऊन
नवं आणायचं.
शिळी भाकर सुद्धा खायची नाही 31 डिसेंबरची.
नाहीतर वर्षभर शिळी भाकर खावं लागती या. होय, येळाला केळ काय म्हणते ती, तसं वनवासाला सीताफळ.
सीताफळ आहे ती का?
हाय ती घे.
कुठे?
आपल्या रानात आहे ती.
मग कशी आणली नाही ती?
चांगल्या कामाला हात लावा जरा नवीन वर्षात.
आ, त्याला लागलीच नाही तर काय आणता?
उई.
काय म्हणला?
चांगल्या कामाला जरा नवीन वर्षात हात लावा.
बर बर बर, तूच हात लावू लागाचा होईसा. आ?
टँगो बिंगो सोडून या द्राक्षाचा गेला.
टँगो.
90 बिंटी.
नेंटू टँगो काय?
येतो की नवीन वर्षात घेऊन येतो.
अगं बाई, तिचे नाव आहे ती वय. मी म्हणते हे काय म्हणतो या.
आता नवरा का पितोय ते सुद्धा तुम्हाला माहित नाही.
आ ते तुकडा म्हणते ती त्याला, तुकडा. हे काय नवीनच नाव घेतलं आज.
टँगू दिशी
टियांगून बियर तेवढी म्हणते ती, ती माहित आहे. ही दुसरी नाव कोणाच्या बाला माहित आहे?
बियर असली हा.
हा, बियर.
म्हणजे तू पिन घेते म्हणाय तुला माहित आहे म्हणा.
अरे नाही बाबा, अशी बोललेली हीच आहे ती, मी कशाला घेते या?
ए, मला माहित आहे.
मला कुठलं रे बाबा ती कसं काय उघडायची आणि कशी प्यायची माहित आहे.
मला माहित आहे की.
ती खाली दाबते ती वरनं हानते ती, मनानं टोपान उघडत या.
होय.
आ हा, नाक दाबलं की तोंड उघडत या, हाय का नाही?
नाक दाबलं का तोंड उघडतंय.
हाय हाय.
आता तर मिटलेलं आहे तोंड, आता काय उघडलेलं नाही.
नाही नाही, आता गेलं की चालू करणार आहे.
तोंड काय?
मग तुम्ही गप बसलेल्या कान्या खवळताय भनी भावांत म्हणल्यावर
तोंड बिन बाटली बी.
आवाज ते गप बसलेला आहे तुम्ही तवा.
काय करावा?
मी बडाबडा करते म्हणून तेवढं तर आहे, नाही तर.
हा. ते बडा बडा करता म्हणून तर त्या वाटेला जावं लागतंय त्यांना.
होय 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 होय, नाही बडाबडा केल्यावर मग तर काय तोंडाची बाटली सुटणारच नाही.
हम्म. तर तर
24 तास बाटली खिशात ना हालायची नाही मग परत.
मला सांग, मुंगळ्या झाडालाच बांधतो.
अरे देवा, अरे पण आता मंगळ पण राहिलं नाही तर की.
होय.
मुंगळी
मुंगळ्याच्या झाडाला तुम्ही बांधा, मी मटक्या झाडाला तुम्हाला बांधती.
<laughs>
इकडे लगेच तोंड चालतं या.
मग बहिणीची माहिती त्याला जरा त्याचा
हा. मग त्यांना बी कोणतर बहीण असेल, ध्यानात राहू द्या.
हाय म्हणून तर बोलते ना बा. हाय, इकडं कसं वाकून हळूच चालू आहे.
हा. हं.
आहा.
काय आता बहीण माझी बोलती म्हणलं मी काय वाकून बघणारच आहे. तुम्ही बहीण भाऊ काय करताय ते?
काय करायचं आम्ही तुमच्या पुढे जायचं आम्ही?
हा?
हं.
हा हा, इथं गाडीत दोघांना का नाही बांधीन या हुकाला.
आ जाय ना तुमच्या पुढं. कुठं उकाला बांधीन काय?
हा.
अव
इकडे एक हात आणि इकडे एक हात बांधल्यावर का करते बघू बर बिचारी इथं. हा.
<laughs> इकडे एक हात आणि इकडे एक हात. मी का करायचंय? मी गपच बसायचे. तुमच्या दोघाच्या मध्ये हाय म्हणल्यावर मी का करायचंय?
मुंगळ्याच्या झाडाला बांधाय चालला होता की बाबाची साथ घेऊन.
कशाला बांधते ती? <laughs> अव ते म्हणलं म्हणून मग बांधायचं तर मागाधीच बांधलं असतं की त्याला बांधायचं असतं म्हणजे.
होय.
टाइम सुद्धा लागू दिला नसता.
हा, त्याला बांधायचं असतं म्हणजे त्यानं बांधलं असतं, टाइम सुद्धा लागू दिला नसता. हळूहळू काय बघताय?
काय नाही,
तकडे काय दमात काढताय?
आ लय मया यायला लागली.
हा.
तू मला किती बी बोल, काय पारड तुझ्याच आहे फिरणार आहे, अंगलोट येणार आहे.
हा, अंगलं टेंडर आहे वय माझ्या.
हा, तुझा भाऊ मोबाईल मध्ये व्यस्त आहे तोपर्यंत आमची बहीण तुझी धुलाई करून रिकामी.
बरं असू द्या, धुलाय धुलाई होऊ द्या.
तर शेजारीच आहे अजून. इकडून तुम्ही दाबा दाबा, मी
<laughs>
काय नाही, मी इकडं असं धरतो, मोर टाकतो.
इकडून दाबते.